नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आपल्या रानात आज येणार आहे गहू काढायला मशीन. तर एकदम छोटीशी मशीन आहे. ज्या आपण जे पाहताना मोठ्या मशीनी, त्या मोठ्या मशीनी नाहीत, कारण आपल्या माळ रानातनं मशीन यायची, त्यामुळं छोटी मशीन लावावं लागणार आहे. तर आपला गहू जास्त नाही, पाच पांड गहू आहे. तर पाच पांडासाठी हातानेच काढायचा होता खरं, पण मग हाताने काढायला माणसं नाही, मला बी मेंढराकडे जायची जी गडबड आहे, त्यामुळं हा गहू आपण मशीनी काढणार आहे. तर मित्रांनो आपला पूर्ण व्हिडिओ पहा, मशीनीने गहू काढायचा कसा. तर मी आलोय आता मेंढरं सोडून इथं शेतातली कामं उरकली की दोन चार दिवसांनी घरी मेंढराकडे जाणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ पहा. आणि सर्वप्रथम मित्रांनो, ह्या आमच्या शेतीचं एक खासियत आहे की बाबा ह्या शेतीला आमची रामूस खुरी म्हणतात. ह्या शेतीला म्हणजे ज्या गट असतो त्या गटाला प्रत्येक प्रत्येक भागाच्या म्हणजे प्रत्येकाच्या भागात काय नाही काहीतरी शेतीचं का कुठं नाही कुठं नाव असतं. तसं की बाबा जसं आमच्या ह्या शेतीचं नाव रामूस खुरी म्हणतात. रामूस खुरी का पडली, तर आमच्या बांधावर एक देव आहे आणि त्या देवाला रामोशी बुवा म्हणतात. तर त्या रामोशी बुवाला प्रथम नमस्कार करतो आणि आपल्या गावाच्या हा असा एक डागळा उपटतो म्हणजे पाच सहा सात आठ वांब्या आणि त्या देवाच्या पुढं आपण मांडूया. चला भगवान देव बाबा रामोशी बुवा महाराज. मेंढराला काय चारताय म्हणलं? अ होय, बर बर. तर मित्रांनो असं काय नाही, आम्ही मेंढर घेऊन बाहेर जातो. आता आमच्या गाववाली इथं बी छोटी छोटी मेंढरवाली आहेत बाबा, पाच पन्नास मेंढरवाली. तर दिवस मावळा गेलाय आता, मशीन तो का तिथं आहे ती मशीन त्या मग आपल्या दत्ता भाऊचे मग गहू काढला आणि आता अशीच इकडे येईल. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला गहू आहे. आणि महत्वाचं म्हणजे मी हा कोयता आणलाय. तर हा कोयता कशासाठी हो का, हे बिला इथं इथं एवढ्या दोन लाईन आहेत, तर ही बिला इथं तोडण्यासाठी आणलाय आपण. असं तोडायचं म्हणजे विषय काय होईल, मशनीत नाही का नाही गेला गहू व्यवस्थित लागेल जरा. मशनीत आतमध्ये गेला की गव्हाला प्रॉब्लेम येईल, चौदार काय गहू लागणार नाही.
आपल्या गावातलं बिलाईत तोडलं आणि आता मी इकडं मशीन आणायला आलोय बरं का. मशीनवर बसून मशीन मशीनचा यंजा एकदम घेतला बरं का.
बघायला.
आणि आता तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, आपल्या माळरानाचं रस्तं, त्यामुळं आपली ही गावाची मशीन एकदम दमादमा आणि दमादमा आणि हळूहळू सुतानी ती आपल्या चालली आहे. त्यांच्याबरोबर आपण गप्पा मारीत अगदी रानापाशी एक पाच दहा ते पंधरा मिनिटात पोचूच.
त्या पडतात कापत असेल गावाची
हा, ते कापायला
आणि ह्याने आत्ता फेकत असेल.
ते दारात वाढ टाका. हा.
ब्रेक देऊ. बराबर आहे.
याला काय लायसन वगैरे असतं होय?
ट्रॅक्टर एवढं पळत नसेल हा?
आहे ना?
होय होय. ट्रॅक्टर एवढं पळत नसेल.
नाही नाही, एवढं नाही.
हा, अंग टाकाय बसतंय. रोमॅन्टिक कसं वाटतंय रोमॅन्टिक? आम्ही आता गावाच्या मशनी बसलोय, गहू काढायचा आहे आमचा आता.
आता थोडंच राहिले.
लय रोमॅन्टिक सीन आहे आमचा आता.
तर अशा प्रकारे मित्रांनो मशीन येते या. आता ही मशीन हिथनं बघा आपला रोड आहे, या रोड मधनं गावाच्या रानात येईल. सुरुवात तर केली मित्रांनो बर का. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या रानात गव्हाचं मशीन चालू झालंय आणि आता हा गहू काढून झाला का नाही की त्यानंतर गहू कसा काढतात हे तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपला ह्या गव्हाच्या वावरात शेवटची ही फेरी आहे बरं का ह्या मशनीची. तर आता पूर्ण झालंय, आता मशीन ती वळवून इकडं आणतील आणि आपण गहू कसं काढतं हे पाहणार आहे. त्यातून गहू कसा काढायचा ते आपण पाहूया आता. बरं, आता आपण पहिल्यांदा काय करू, मशीन इथं येतंय कागद हातरून घेऊ. महत्वाचं म्हणजे कागदावर काढायचा गहू. इकडे मी पिशवीत कागद आणलाय. तर अशा प्रकारे कागद हातरून घेतला आणि बघूया आता गहू कसं घेते ते. शाबास, ओके.
तर हे असं त्याचं गहू काढायची सिस्टीम आहे. तर थोडंसं आता ते लावून घेतात मशीन, ती करा चालू आता, केलं चालू. तर अशा प्रकारे मित्रांनो गहू काढतोय. मी पहिल्यांदाच बघितलंय बरं का, ह्याच्या आधी कधी मी बघितलं नव्हतं. तर त्यांच्याकडे ती हवा मारायची मशीन त्याला जोडून घेतलेली त्या मशीनीला, कारण गव्हाचा दुरोळा फपुटा लय उडतो. तर यंदा मशीनीने गहू कोणी कोणी काढला आणि हाताने कोणी कोणी कसा काढला ते मित्रांनो कमेंट मध्ये सांगा. संपला गहू बरं का आता त्यातला. ओके, तीन क्विंटल बरं म्हणता. वल वल असल्यामुळं आलंय का हो हे?
हा ओला असतं वाळल्या जात निघून ती.
आहे का ना?
हम्म.
त्याला दोन चार ऊन पाहिजे चांगली.
काय होतं, ही जी ही एक एक टरफल राहिले का नाही, ही वाळलं का नाही ऑटोमॅटिक सुटून जातं.
हा, बारके बारके आपले पाच सहा पिशव्या झाल्या तरी नाही काय अडचण.
हा हा.
खायापुरतं घरचं घरी आपलं.
अहो ह्याचा डील दिसतो एवढीच, आपण भरले का नाही पिशवी आपली
हा, एकाच जे राश राश काय ते रेशनिंगचं खाण्यापेक्षा आपलं घरचं कसं ऐकल होय. ह्याच्या पोळ्या लय जोरात होते अहो घरच्या, मऊ आहे त्यात मध्ये.
हे
हे कसलं बी असेल होय, वेगळंच आहे.
वेगळंच बी हवं, ते नावच मला माहित नाही. एक जण केलं मागच्या वर्षी, त्याचा बी असं मलाच काढला होता.
हा
त्याने बी असं ती वाळली कुठे दाबायचा की बदा बदा पडायचं, आणि निम्या अशा हिरव्या होत्या.
हा हा तसंच होत होत.
अहो म्हणला पाहुणं म्हणला ती काय होते माहिती का म्हणला, हे मस्त हिरवं दिसते, पण हे वाळलं राहायचंच नाही तोवर म्हणला.
ह्या वाल्यासाठी थांबलो असतो तर वाळलं ह्यातलं पडलं असतं वावरातलं.
हा पडलं ते सगळंच काढून घेतलं, ठेवलंच नाही काय. हा नऊ वाजेपर्यंत उद्या का? हा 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 हा.
तर मित्रांनो आपल्या हिरो होंडावर गव्हाची नऊ ठिकी तोंड बांधून घरी आणली आणि घराच्या पुढं वाळू घातली, म्हणजे कोंबड्याचं आमच्या आजी लक्ष ठेवणार आहे. तर अशा प्रकारे आपण सुंदर असं गहू वाळू घातली. तर या दोन चार दिवस मी आहे तोपर्यंत गहू वाळवून पोत्यात भरून जाणार आहे. तर चला आपण आता सुगरणबाय आपली पाव कशी काय.
अ सुरवंता.
तर ही आपली सुगरणबाय. चल.
चल thank you they, thank you thank you. सुगरणबाई पाहिली आणि आपलं कांदा का भरणी चालू आहे मित्रांनो. तर तिकडं पलीकडे पिशव्या भरलीत आहे आणि चार बाया इथं कांदा भरते. तर चार बाया कोण कोण? लाडाय मामी, नकाबाई, स्वाती काकी आणि नानाय वहिनी. तर अशा प्रकारे आपण पिशव्या भरून ठेवलीत आहे. इकडे ह्या चिंगळीच्या चार भरलीत आहे आणि इकडे मीडियम आहे. तर या अशा प्रकारे मित्रांनो पिशव्या व्यवस्थित भरून आता ह्यो कांदा कोल्हापूरला जायचा आहे. तर अशा प्रकारे अजून एक दहा पंधरा पिशव्या भरायच्याच आहे आणि ह्या दहा पंधरा म्हणजे तीस एक पिशव्या भरतील. तर खरं मित्रांनो उन्हाळ्या दिवसाचं इकडं गावाकडं आलं की कामधंदा असला तरच करमत, नाही तर करमतच नाही. तुम्ही साईडचं वातावरण बघू शकता कसं आहे, अजिबातच हिरवळ काय नाही, झाडाला सुद्धा पाला नाही. आता आमच्या घरापुढं थोडंसं हिरवळ आहे. तर तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो कमेंटमध्ये नक्की सांगा.